नमस्कार मंडळी. कधीकधी आयुष्यात काही गोष्टी अशा घडतात की त्या फक्त अनुभवण्यापलीकडच्या असतात. त्या जगायला लागतात, श्वास घ्यायला लावतात. यंदाची पुणे पंढरपूर पुणे सायकल वारी नेमकी तशीच होती. उत्साह, श्रद्धा, थोडं वेळ, साहस आणि खूप साऱ्या आठवणींनी भरलेली एक रोलर कोस्टर राईड. चला तर मग ऐका या अविस्मरणीय सायकल प्रवासाची फिल्मी कथा. सकाळचे पावणे तीन वाजले होते. पुणे अजूनही गाढ झोपेत होतं, पण माझ्या मनात मात्र विठ्ठलाच्या भेटीची अलार्म वाजत होती. मी घरातून सायकल बाहेर काढली. एरवी मी आणि पवार सर ही आमची टू मॅन आर्मी असायची, पण यंदा युवराज पाटील सरांच्या महाग्रुपमध्ये सामील होण्याचा योग आला. मनात थोडी धाकधूक, थोडा उत्साह. स्वारगेटकडे निघालो आणि वाटेत प्रतीक आणि चैतन्य भेटले. आमचा जॉईंट व्हेंचर आता सुरू झालं होतं. प्रतीक बोलला, "अरे यार, दोन्ही पालख्या पुण्यात आहेत, दर्शन घेऊनच जाऊया." मला वाटलं, अरे वा, देवाचा आशीर्वाद घेऊनच सुरुवात. आम्ही गर्दीतून वाट काढत, धक्के खात, जय हरी विठ्ठलाचा गजर करत संत तुकाराम महाराज आणि संत ज्ञानेश्वरांच्या पालखीचं दर्शन घेतलं. मनात एक वेगळीच ऊर्जा संचारली आणि आम्ही हडपसरच्या दिशेने पळालो. हडपसरला ठरल्याप्रमाणे आमचा सायकलस्वार संघ जमला. सपोर्ट व्हॅन पाहून सगळ्यांच्या डोळ्यात चमक आली. "चला, बॅगा उतरवा," आवाज आला आणि पाठीवरचं ओझं उतरवून सगळ्यांना एकदम फ्री झाल्यासारखं वाटलं. पुढच्या थांब्यांचं नियोजन झालं आणि आमची पंढरपूर एक्सप्रेस सुसाट निघाली. कोण पुढे, कोण मागे, सायकलवरची आमची टीम पंढरीच्या वाटेवर निघाली होती. अंधारात आमच्या सायकलच्या मागे लावलेल्या लाल लाईट्स जणू डिस्को लाईट सारख्या चमकत होत्या. ते दृश्य खरंच पाहण्यासारखं होतं. सहा वाजले आणि आम्ही पहिला हायड्रेशन ब्रेक घेतला. व्हॅनमध्ये पाण्याची बाटली पाहून जीव भांड्यात पडला. बाटल्या भरल्या आणि थोड्या गप्पा मारून पुन्हा पेडल मारायला सुरुवात केली. अंधार पूर्ण गेला होता आणि पहाटेची गार हवा अंगावरून जात होती. पहाटे थोडा रिमझिम पाऊस झाला होता, पण आता आकाश मोकळं होतं. मनात एकच प्रार्थना, देवा रे देवा, आज तरी पाऊस नको पडू दे रे बाबा, एकदाची वारी नीट पार पडू दे. आज पाऊस नाही पडणार असं मनात पक्क करून मी माझे सेल्फी आणि व्हिडिओ काढत होतो. तेवढ्यात पाटील सर माझ्यासोबत आले. त्यांच्यासोबत गप्पा मारत मारत वेळ कसा गेला कळलंच नाही.
सव्वा सात वाजता पाटसच्या टोलनाक्यावर पोहोचलो. तेवढ्यात एका मित्राची सायकल पंक्चर झाली. काही मित्र टायर चेंज करण्यात गुंतले. तिथे जास्त वेळ न थांबता आम्ही पुढे जाऊन कुठे नाश्त्याची सोय होती का ते पाहत होतो आणि आम्ही भुलेश्वर हॉटेलजवळ पोहोचलो. गरम गरम नाश्ता तयार होता. सगळ्यांनी त्यावर भरपूर ताव मारला. नाश्ता झाल्यावर थोडं आभार प्रदर्शन झालं. Shivaji Pawar sir supporting actor म्हणून कार घेऊन आले होते. त्यांचा सत्कार केला. नाश्ता झाल्यावर आम्ही घोषणांनी परिसर दणाणून सोडला.
जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय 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 शिवाजी, जय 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 भवानी. आदेश आदेश बाबा.
कुरकुंबला जाणारा सुरुवातीचा चढ आला. काय राव, सकाळी सकाळी चढ, असं मनात आलं, पण सकाळच्या जोमात तो सहज पार केला. पण आता मात्र ढग दाटून आले होते आणि पाऊस येणार की काय ही चिंता मनात घर करू लागली. चढ संपल्यामुळे आता आमची सायकल जरा मोकळा श्वास घेत होती आणि आम्हीही. मग काय, लगेच वेगवेगळ्या पोजमध्ये सेल्फी आणि व्हिडिओ काढत या प्रवासाचा मनसोक्त आनंद लुटू लागलो. जवळपास दहा वाजले होते आणि आम्ही भिगवण जवळ आलो. आतापर्यंत सव्वाशे किलोमीटरचा टप्पा पार केला होता.
भिगवणचा पूल ओलांडल्यावर आम्ही एका झाडाखाली थांबलो. वॉटर ब्रेक घेऊन पुन्हा पुढच्या प्रवासाला लागलो. पुढचा मुक्काम होता पळसदेव. इथून मात्र असली परीक्षा सुरू होणार होती. मोठे चढउतार सुरू झाले आणि आमचा ग्रुप आता सिंगल सिंगल दिसायला लागला. मी मात्र माझा हायपरलूप व्हिडिओ काढण्यात आणि प्रवासाचा आनंद घेण्यात मग्न होतो. आज सूर्याने ढगांची चादर ओढली होती, त्यामुळे त्याची तीव्रता जाणवत नव्हती. अशा त्या मंद उन्हात भीमा नदीचं शांत पाणी पाहत पाहत आमचा प्रवास चालू होता. नदीकिनारी सायकल चालवताना मनाला खूप शांत वाटत होतं. पळसदेवमध्ये यायला मला जवळपास अकरा वाजले. आमची सपोर्ट टीम पाण्याची व्यवस्था करण्यात व्यस्त होती. एक एक करत सगळे सदस्य पळसदेवला येऊन सायकल लावून थोडा आराम करत होते. थोडी फोटोग्राफी झाली आणि इंदापूरला देशपांडे व्हेजमध्ये जेवायला जायचं ठरलं. सगळेजण इंदापूरकडे निघाले. माझं काय, रस्ता मोकळा दिसला की सेल्फी काढत प्रवास चालू असायचा. परत एकदा वाटेत आम्ही थांबून सगळ्यांना एकत्र केलं आणि इंदापूर शहरात प्रवेश केला. हॉटेलमध्ये लग्नाची पंगत बसावी तसे सगळेजण पटापट टेबलावर येऊन बसले. जेवणावर चांगलाच ताव मारला आणि बाहेर झाडाखाली पाठ टेकून थकलेल्या शरीराला आराम दिला. जास्त वेळ न घालवता आम्ही पुढचा प्रवास सुरू केला. थोड्याच वेळात आम्ही सोलापूर हायवे सोडून पंढरपूरकडे जाणाऱ्या रस्त्याला लागलो.
सगळेजण एकत्र जाऊ या उद्देशाने एका चिंचेच्या झाडाखाली थांबून वाट पाहू लागलो. इथून पंढरपूर फक्त चाळीस किलोमीटर होतं, पण हा रस्ता म्हणजे ॲडव्हेंचर स्पोर्ट होता. गावातले खडबडीत रस्ते आणि त्यात सोसाट्याचा वारा. जवळून एखादा ट्रक गेला की सायकल हेलकावे खात होती. उद्या सायकल रिंगण असल्यामुळे आज रस्त्याने भरपूर सायकलस्वार दिसत होते. प्रत्येक मैलाचा दगड पाहून आता फक्त पंढरपूर थोडंच राहिलं असं मनाला समजावत सायकल प्रवास चालूच होता. प्रचंड वारा होता, पण त्याच वाऱ्यात सायकल चालवत मी ते दृश्य फोनमध्ये कैद करण्यात मग्न होतो. तेवढ्यात अचानक पाऊस सुरू झाला आणि मोबाईल कॅरीबॅगमध्ये ठेवण्यासाठी सायकल रस्त्याच्या बाजूला घेतली. पहाटेपासून सायकल चालून गरम झालेल्या शरीराला पावसाच्या थेंबांनी गारवा दिला. पावसात सायकल चालवण्याचा आनंद काही वेगळाच होता. प्रत्येक थेंब जणू माझ्या कष्टांची पोचपावती देत होता. माझ्या मनावर एक वेगळंच स्पा ट्रीटमेंट करत होता. आता डांबरी रस्ता संपून सिमेंटचा रस्ता सुरू झाला होता. त्यामुळे सायकलला गती मिळेल असं वाटलं, पण उलट्या वाऱ्याने ती शक्यता परतवून लावली. जवळपास सहा वाजले आणि आम्ही तुकाराम बाबा खेडलेकर आश्रमात विठ्ठलाच्या मूर्तीचं दर्शन घेण्यासाठी पोहोचलो. आम्ही सगळ्यांनी सायकलवर उचलून, हात जोडून वेगवेगळ्या पोजमध्ये भरपूर फोटो काढले. तिथे गवताच्या गादीवर काही जणांनी पाठ टेकून थोडी विश्रांती घेतली.
आमच्या सगळ्यांचे मित्र आनंद गुंजाळ, ज्यांनी डर्बन, दक्षिण आफ्रिका येथे नव्वद किमीची कॉम्रेड मॅरेथॉन यशस्वीपणे बारा तासांच्या आत पूर्ण केली होती, त्याबद्दल त्यांचं छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती देऊन सत्कार करण्यात आला. थोड्याच वेळात मी चंद्रभागेच्या पुलावर आलो. तिचं ते विशाल रूप मी माझ्या कॅमेऱ्यात कैद करत प्रवास चालू ठेवला. तिथून पुढे थोड्याच वेळात पंढरपूर शहरात प्रवेश झाला. आणि आम्ही सगळेजण श्री संत नामदेव पायरी मंदिरापाशी येऊन थांबलो. तिथे फोटोग्राफी करून ते फोटो स्टेटसवर ठेवले आणि पुणे पंढरपूर वारी सुखरूप पार पडली असा संदेश सोशल मीडियावर व्हायरल केला. छत्रपती शिवाजी महाराज चौकात थांबलो आणि मुक्कामाच्या ठिकाणी जाण्यासाठी सगळ्यांची वाट पाहत होतो. काही वेळाने आम्ही आमच्या रूमवर पोहोचलो. तिथे आम्ही आमच्या सायकली व्यवस्थित लावल्या आणि वरती रूममध्ये आलो. फ्रेश झालो, गरमागरम जेवण केलं आणि त्या दिवसाची सांगता केली. दिवस दुसरा. आता पंढरपूरवरून पुण्याला निघायचं होतं. पहाटे उठून आवरायला लागलो. बॅगा कारमध्ये ठेवल्या आणि मुखदर्शन करून पुण्याला निघायचं ठरलं. मंदिराजवळ आलो. तिथे आमचे जवळपास दोन तास गेले. बाहेर सायकल रिंगण घाटाची तयारी चालू होती. सायकलस्वार रांगेत उभे होते. आम्ही मात्र त्यांचे फोटो काढून आमच्या परतीच्या प्रवासाला लागलो. परतीचा प्रवास फलटण मार्गे होता. फलटण मार्गे पुण्याला निघालो आणि रस्ता सुरुवातीला खूप चांगला होता, पण फ्लायओव्हर आणि लहान चढांच्या मालिकेसह उलट्या वाऱ्याने आमची सायकल गती न घेता जणू स्थिरावल्यासारखी वाटत होती. दुपारचं जेवण आम्ही हॉटेल आईची माया इथे केलं. जवळच असलेल्या नारळाच्या झाडाखाली थोडीशी दुपारची विश्रांती घेतली. उलट्या वाऱ्यामुळे आणि वाटेत असलेल्या छोट्या चढउतार व फ्लायओव्हर्समुळे आमचा प्रवास खूप हळू आणि दमवणारा झाला होता.
जवळपास सहा वाजता आम्ही नीरा गाठलं. थोडा वेळ आराम करत उरलेल्या प्रवासासाठी स्वतःला पुन्हा तयार केलं. साडेसात वाजता जेजुरीला पोचलो. मंदिर दृष्टीस पडल्यावर लांबूनच हात जोडून नमस्कार केला आणि सासवडच्या दिशेने प्रवास सुरू केला. पोलिसांनी रस्त्यांवर जागोजागी बॅरिकेड्स लावले होते. गर्दीचं व्यवस्थापन उत्तम होतं. सासवडमध्ये यायला जवळपास साडेआठ वाजून गेले होते. वारकरी भक्तांची तुडुंब गर्दी पाहून सायकल हातात धरून जवळपास दोन किलोमीटर पायी प्रवास करावा लागला. वाटेत विठ्ठल रुक्मिणीचा वेश परिधान केलेल्या मुलींनी भरलेलं दृश्य पाहून मन आनंदाने भरून आलं. त्यांचा व्हिडिओ काढण्याचा मोह आवरला नाही. त्यांच्या त्या रूपाला मनोमन नमस्कार केला आणि पुढे निघालो. पण गर्दी इतकी होती की सायकल चालवायची की हातात धरून चालवायची असा प्रश्न पडत होता. भक्तांच्या गर्दीतून मार्ग काढत पावलं पुढे पडत होती. विठ्ठल नामाचा गजर करत थकलेली शरीरं आणि आनंदलेली मनं पुढे सरकत होती. रविवार आणि पालखीमुळे बोपदेव घाटातही भरपूर गर्दी होती. सुमारे अकरा वाजता आम्ही कात्रजच्या चौकात पोचलो. घरी पोहोचण्याचा आनंद आता स्पष्ट जाणवत होता. जरी जोराचा वारा आमच्या सायकलच्या गतीला आव्हान देत होता, तरी आम्ही हार मानली नाही. आणि शेवटी पांडुरंगाच्या आशीर्वादाने आमचा परतीचा प्रवास सुखरूपपणे पूर्ण झाला. शरीर थकलं असलं तरी मन मात्र आनंदित आणि उत्साही होतं. घरी पोहोचायला जवळपास अकरा वाजले. हा अनुभव तुम्ही मन लावून ऐकला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. पुन्हा नक्की भेटू पुढच्या नवीन ॲडव्हेंचरमध्ये.